राजनीती Admark Election management प्रस्तुत राजनीती survey A P K. आता मतदारांचा कौल जाणून घ्या आणि विजयाची दिशा ठरवा. सर्वप्रथम युजरनेम, पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करा. तुमच्यासमोर डॅशबोर्ड ओपन होईल, ज्याच्या तळाशी असणाऱ्या या चिन्हावर क्लिक करून तुम्ही वोटर लिस्ट इंटरफेसकडे थेट जाल. आता वोटर लिस्ट इंटरफेस ओपन होताच इथे सर्च नेमच्या चौकटात मतदाराचे आडनाव, नाव आणि मधल्या नावाची पहिली तीन अक्षरं टाईप करा किंवा त्याचा वोटर I D क्रमांक टाईप करा आणि लगेचच त्याचं नाव डिस्प्ले होईल. पुढे त्या मतदाराची सुधारित माहिती दिसेल आणि ती माहिती दुरुस्त करण्याचे ऑप्शनसुद्धा दिसेल. मग एडिट वोटर ऑप्शनवर क्लिक करा. आता एक फॉर्म तुमच्यासमोर दिसेल, ज्यात मतदाराची इत्यंभूत माहिती तुम्ही योग्य कॉलम्समध्ये भरू शकता. यात एरिया चौकटावर क्लिक करून त्या मतदाराचा पत्ता टाका, जसं की बिल्डिंगचं नाव, चौक, नगर इत्यादी. इथे एंटर एरिया ऑप्शनवर क्लिक करून डेटाबेसमध्ये नसलेला पत्ता स्वतः टाईप करून अपडेट करा. नंतर मतदाराचा एरिया असाइन केला जाईल. मग इथून पुढे तुम्ही त्याची माहिती सविस्तरपणे नोंदवू शकता. खालती स्क्रोल करत जात राहाल तर मतदाराची एक एक बारीक सारीक माहितीसुद्धा नोंदवण्याचे ऑप्शन्स तुम्हाला दिसेल. इथे खालती शो फॅमिली मेंबर्स ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक करताच तुम्ही नोंदवलेल्या मतदाराच्या परिवाराची, नातलगांची माहितीसुद्धा इत्यंभूतपणे दिसेल. पुढे मतदाराची इत्यंभूत माहिती नोंदवल्यावर अपडेट ऑप्शनवर क्लिक करा, जेणेकरून सगळी माहिती स्टोअर केली जाईल. पुढे तळाशी असलेल्या चेक सर्वे लिस्ट ऑप्शनवर क्लिक करा, जिथे दिवसभरात तुम्ही किती मतदारांचा सर्वे केला आहे ते स्पष्टपणे कळेल. नंतर टॉप राईट कॉर्नरजवळ असणाऱ्या एक्सेल चिन्हावर क्लिक करा. मग सिलेक्ट रिपोर्ट टाईप इंटरफेसच्या खाली तुम्हाला बिल्डिंग व प्रभागानुसार मतदारांची फिल्टर्ड पद्धतीने माहिती मिळेल. तर ही होती राजनीती सर्वे ए पी केची साधी सोपी माहिती. या सर्वे टूलच्या आधारे मतदारांची मानसिकता, सामाजिक समीकरणं आणि क्षेत्रानुसार मतदानाचा कल जाणून घ्या कमीत कमी वेळात आणि ते सुद्धा प्रभावीपणे. आजच राजनीती survey A P K निवडा आणि निवडणूक जिंकण्याचा मार्ग मोकळा करा. धन्यवाद.